आपे फेट्यावर पिवळी साय लेके भुला काढला उजाळा करतील अभिनंदन जावा करतील मजा हेवा हे ओ पोर पोरी नंदा गोर घरी नंदाचा बैल डोलत येईल सोन्याचं कारील. गोरे शिकारी डोळे हात पाय गोरे भाऊ भाऊ टेकसनी टेकसनीच एकच पा एकीच्या का दोघीच्या मामाजीच्या लेकीच्या मामाजीची लेक अशी काय गोरी हळद लावा थोडी हळदीचे उंडे रे टेकसनी माता पुढं जळसनी जळसनीच एकच पान दुरून भुलाबाई नमस्कार. फिर ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचं बी पेरलं ग सासूबाई आता तर धाडाना धाडाना. कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कोंब आला ग सासूबाई आता तरी तरी धाडाना धाडाना. कारल्याची भाजी कर ग सुनबाई मग जा माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली ग सासूबाई आता तरी धाडाना धाडा. सुनबाई मग जा माहेरा माहेरा. कारल्याचं गण घासला ग सासूबाई आता तरी धाडाना धाडाना. मला काय सासऱ्याला सासऱ्याला मामाजी मामाजी जाऊ का जाऊ का. मला काय दिसतं बरीच दिसतं पूस आपल्या देराला देराला. भाऊजी भाऊजी जाऊ का जाऊ का. नंदेला नंदेला ताई ताई जाऊ का जाऊ का. मला काय दिसतं बरीच दिसतं पूस आपल्या पतीला पतीला. स्वामी स्वामी जाऊ का जाऊ का. गे फणी घाल वेणी मजा आपल्या माहेरा माहेरा.
मला राजेंद्र भालेकर. माझ्या मंडळाचे वैष्णवराणी माताराणी मंडळ आहे, भारतनगर वडाळी. इथे हा कार्यक्रम 35 वर्षापासून होत आहे. महिलांचं बावल्या बसणे, कोजागिरी करणे आणि इतरही कार्यक्रम खूप छान होतात आमच्या भारतनगरमध्ये. आणि या कार्यक्रमामध्ये महिला जातीभेद नको, काहीच नसतात आणि सर्व एकधर्मीय, सर्वधर्मीय असे आमचे इथे महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालक सर्व लहान मोठ्यांपासून हा कार्यक्रम उत्सवात साजरा करतात. आणि कोजागिरीचा कार्यक्रम पण बाहुल्यांचा कार्यक्रम छान करतात. आणि आमच्या इथे दुर्गा ज्यावेळेस दुर्गा बसते तेव्हा म्हणजे इतरांच्या इथल्यापेक्षाही आमच्या इथे खूप छान कार्यक्रम होते. याचा मला सर्व स्वाभिमान आहे. आमच्या सगळ्या इथल्या लोकांना जे जातीचे भेद न पाळता सगळं याच्यात राहतात. आणि हा भाद्रपद महिन्यातला बाहुल्यांचा कार्यक्रम हा सर्व महिलांचा कार्यक्रम आहे आणि त्या महिलांच्यासाठी मी खूप त्यांचे आभार प्रदर्शित करते. एकत्रित आल्या पाहिजे महिला, लहान मुलं एकत्रित आले पाहिजे, त्या बाहुल्यांचा अर्थ कळला पाहिजे त्यांना की का बसवतात, का त्यांचा उत्सव साजरा करतात. हे सगळी माहिती लहान आणि मोठ्यापासून आमच्या पिढीत तर होऊन गेली, पण लहान मुलांना माहिती नसते, तर ते लहान मुलांना माहीत झालं पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम उत्सव साजरा करते. नदीच्या किनारी राळा पेला बाई राळा पेला, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं, सईने उचलून घरात नेलं बाई घरात नेलं, कांडून कुंडून राळा केला बाई राळा केला, राळा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली.